हिंदू धर्मात श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो. हा महिना भगवान शिव यांना समर्पित आहे आणि या काळात दर सोमवारी भगवान शिवाची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काही गोष्टीपासून दूर राहणे आवश्यक आहे. जर तुम्ही या गोष्टी केल्या नाहीत किंवा केल्या तर थोडा का होईना आपल्या नशिबावर, आपल्या पुण्याच्या कमी जास्त साठ्यावर याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून श्रावण महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी करायच्या हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये काही नियम असतात जे आपल्याला पाळणे खूप आवश्यक असतं, ज्यामुळे आपल्या महिन्याची पावित्र्यता टिकून राहते. याच्यामुळे आपल्या घरामध्ये काही शुभ गोष्टी घडतात, काही पुण्याच्या गोष्टी घडतात, ज्याचा आपल्या घरादारावर, आपल्या सुखशांतीवर, आपल्या समाधानावर खूप परिणाम होतो. तर श्रावण महिन्यामध्ये मांसाहार पूर्णपणे टाळावा. अनेक लोक या महिन्यामध्ये मद्यपान देखील टाळतात. श्रावण महिन्यात सोमवारच्या उपवासाला खूप जास्त महत्त्व आहे. अनेक लोक पूर्ण महिनाभर उपवास करतात आणि केवळ फक्त दूध आणि फळे आणि पाणी या आहारावर राहतात. श्रावण महिन्यात नियमितपणे शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर जल अर्पण करावे. ओम नमः शिवाय या जपाचा मंत्र करावा. या महिन्यामध्ये बरेच लोक ब्रह्मचर्याचे पालन पाल पालन करतात. शारीरिक संबंध टाळावेत असंही म्हटलं जातं. आपले मन भगवंताच्या भक्तीत लीन ठेवावे. या महिन्यामध्ये गरीब गरजूंना, ज्यांना खरोखर अन्न वस्त्र पाहिजे आहे, त्यांची खूप नीड आहे, या अशा वस्तूंची दुसऱ्या लोकांना मदत करणे फार पुण्यकारक मानले जाते. श्रावण महिन्यामध्ये नकारात्मक विचार आणि वाईट गोष्टींपासून दूर राहावे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा आणि चांगले विचार मनात मनात आणावेत. या महिन्यामध्ये शारीरिक मानसिक स्वच्छता अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे नियमित स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. धार्मिक ग्रंथांचे वाचन, शिवपुराण, धार्मिक पुस्तके, शिवलीलामृत यासारख्या ग्रंथांचे वाचन करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. यामुळे धार्मिक ज्ञान वाढते आणि मनशांती देखील मिळते. आपल्या घरातल्यांसाठी घरामध्ये श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसूण टाळण्याचा सल्ला दिला जातो, कारण ते तामसिक पदार्थ मानले जातात. आपल्या शरीरामध्ये ज्यामुळे उष्णता वाढू शकते, तसेच पचनासाठी जड असतात. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये शक्यतो सात्विक आहार घ्यावा, ज्यामध्ये फळे. श्रावणामध्ये महादेवांची पूजा करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. महादेवाची पूजा करताना काही नियम पाळायचे असतात. महिलांनी शिवलिंगाला स्पर्श करण्यास सक्त मनाई असते. शिवलिंगाला स्पर्श केल्यास देवी पार्वतीचा कोप आपल्याला होतो.
त्यामुळे शिवलिंगाची पूजा न करता महिलांनी महादेवाची पूजा करू शकतात. त्या पण फक्त शिवलिंगावर आपण स्पर्श न करता बेलाची पाने वगैरे वाहू शकतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पूजा करताना महिलांनी आपले केस कधीही मोकळे ठेवू नयेत असे सांगण्यात येते. याचे कारण म्हणजे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते. शास्त्रांमध्ये सांगण्यात आल्याप्रमाणे लग्नाच्या वेळी माता सीतेला तिच्या आईने केस बांधून ठेवण्यास सांगितले होते, कारण कोणतेही व्रत करताना बांधलेल्या केसांप्रमाणे नातीही बांधलेली राहतात आणि टिकून देखील राहतात असा समज आहे. शंकर भगवानाला अर्थात महादेवाला हळद लावणे योग्य नाही, अशुभ मानले जाते. महादेवाची पूजा करताना धुत्र्याचे फूल, बेलपत्र अथवा बेल, पांढरे फूल, मध आणि ताजी फळे अर्पण करावीत. महादेवांची पूजा करायची असेल तर या महिन्यामध्ये मांसाहार त्यागावा लागतो. मांस मच्छीचे सेवन या महिन्यामध्ये वर्ज्य आहे. तसंच तामसी पदार्थ अर्थात श्रावण महिन्यामध्ये कांदा, मिरपूड, आले, लसूण, कढीपत्ता, मुळा, वांगे असे पदार्थ वर्ज्य असतात. यामुळे तामसी वृत्ती अधिक निर्माण होते असे म्हटले जाते आणि म्हणूनच संपूर्ण श्रावण महिना हे पदार्थ न खाता पूजा करावी. श्रावण सोम सोमवार व्रताच्या दिवशी कोणीही कोणाबद्दल वाईट बोलू नये, तसेच नकारात्मक विचार मनात आणू नयेत, जे तुमच्यासाठी चांगले असते. घरामध्ये शिवलिंग स्थापन करणं खूप शुभ मानलं जातं असेल तर त्याआधी काही नियमांचे पालन जरूर करावे. जर तुम्ही घरात शिवलिंग ठेवत असाल तर त्याचा आकार अंगठ्यापेक्षा मोठा नसावा, म्हणजेच शिवलिंग चार इंचापेक्षा जास्त ठेवू. वास्तुशास्त्रानुसार शिवलिंग नेहमी दक्षिण उत्तर ठेवावा, म्हणजे शिवलिंगाच्या पाण्याचा प्रवाह उत्तरेला असावा. शिवलिंग नेहमी तांबे, चांदी, स्फटिकापासून तयार केलेले असावे. शिवलिंग ठेवणं देखील शुभ मानलं जातं. श्रावणामध्ये गायीची पूजा करून तिला पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालावा, तसेच अन्य प्राण्यांना सुद्धा खाऊ घालावे, त्यांचा आशीर्वाद लागतो. श्रावणामध्ये शुक्रवारी कमीत कमी एका सुवासिनी स्त्रीची तरी ओटी भरावी आणि तिला जेवू घालावे आणि सुवासिनी स्त्रीचे भोजन झाल्यानंतर घरातील सर्वांनी भोजन करावे. या महिन्यामध्ये घरातील उंबरठा, चौकट यांची पूजा करावी, फुले घालावी आणि आरती ओवाळावी. श्रावणामध्ये पुरणाचे दिवे करावे, यामध्ये तुपाची वात घालावी आणि माता लक्ष्मीची आरती करावी, त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न राहण्यास मदत होते. या महिन्यामध्ये मंगळवार हा खूप पवित्र वार मानला जातो. मंगळवारच्या दिवशी भगवान महादेवांसाठी हा एक मंत्र नक्की म्हणा. ओम सोमनाथाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. हा मंत्र म्हणताना महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र व्हावे. कुठलाही दानधर्म करताना मनात परमेश्वराबद्दल अपार श्रद्धा असावी. कुणाला तरी मदत करण्याची संधी तू मला दिलीस म्हणून कृतज्ञता सुद्धा असावी. आपण करत असलेल्या दानाची, धर्माचा कदापि अहंकार येऊ देऊ नये. दान हे नेहमी गुप्त असावे, याची वाच्यता नसावी, कारण त्याचा आपल्याला नकळत आपल्यालाच अहंकार होतो. हे मी केले आहे आणि मी ते केले आहे हे नकोच. आपल्याला देवाने माझ्याकडून करवून घेतले आहे, दान करायची त्याने मला बुद्धी दिली म्हणून त्याच्यासमोर नतमस्तक व्हावे. श्रावणामध्ये मंगळवारी गणपतीची पूजा करून उपवास करावा. गणपतीला दुर्वा व जास्वंदाचे लाल फूल अर्पण करावे. गणपती अथर्वशीर्ष वाचावे. रोज संध्याकाळी घराबाहेर दिवा लावावा. ऑफिसमधून यायला उशीर झाला तरी पण रात्री दिवा लावावा. दर शुक्रवारी आपल्याला कुलस्वामिनीला वेणी, हा गजरा, हळद कुंकू वाहून प्रार्थना करावी. श्री सुक्त म्हणावे. त्यामुळे घरातील स्पंदने लहरी सकारात्मक होतील. मुले अभ्यासाला लागतील. हा उपाय करून बघा मुलांसाठी आपल्या. संकट दूर करण्यासाठी प्रत्येक सोमवारी उपवास ठेवावा. श्रावणामध्ये सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. या महिन्यात महादेवांना चुकूनही या वस्तू अर्पण करायच्या नाही. हळद, शेंदूर आणि तुळस. घरामध्ये गंगाजल शिंपडावे. श्रावणामध्ये धार्मिक कथांचे वाचन करावे. तसेच कोणत्याही प्रकारचे वाईट विचार मनात आणू नये. आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावे. शांत मन ठेवावे.